माय लॉर्ड, सध्याचा वाटणीचा अर्ज कायदेशीर बाबींवर आधारित नसल्यामुळे तो ग्राह्य धरता येणार नाही.
मित्रांनो, जय हिंद, वंदे मातरम. आपल्याला माहीत आहे की वाटपाचे दावे हे अनेक दाखल आहेत वेगवेगळ्या न्यायालयामध्ये. जेव्हा वाटपाचा दावा दाखल केला जातो तेव्हा त्यामध्ये जो काही सर्व मजकूर असतो तो लिहिला जातो, कोर्टाचं नाव लिहिलं जातं, केसचा प्रकार लिहिला जातो, पार्टीची नावं लिहिली जातात, त्यांचं वय लिहिलं जातं, पत्ते लिहिले जातात, दाव्याची आकारणी लिहिली जाते, कोर्ट फी स्टॅम्प किती रुपयाचा दिलाय ते लिहिलं जातं, मिळकतीचं वर्णन दिलं जातं, त्यासोबतच वेगवेगळे डॉक्युमेंट्स त्या मिळकतीच्या संदर्भातले जोडले जातात आणि जे मिळकतीचं वर्णन आहे त्याच्यामध्ये विहीर असेल, बोरवेल असेल, त्यातील हिस्से असतील आणि ती मिळकत मिळकतीमध्ये दावा दाखल करणाऱ्यांना कशा प्रकारचे हक्क आले हे सुद्धा त्यामध्ये नमूद केलेलं असतं. त्यामध्ये त्यांचा हिस्सा किती आहे, हिस्सा वाटून देण्याची मागणी केली परंतु जे प्रतिवादी आहेत त्यांनी नकार दिला वगैरे मजकूर सर्व त्यामध्ये असतो. परंतु एखादी मिळकत जर वडिलोपार्जित असेल आणि त्या वडिलोपार्जित मिळकतीपैकी एखादा सहहिस्सेदार जर का वाटप करून मागत असेल इतर सहहिस्सेदाराच्या विरुद्ध, तर या वाटपाच्या दाव्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते जी आपण आवर्जून नमूद केली पाहिजे, ती म्हणजे वंशावळ. कारण जेव्हा आपण एखाद्या मिळकतीवर ती मिळकत वडिलार्जित आहे असे म्हणून क्लेम करत असू, आपण त्या मिळकतीचे सहहिस्सेदार आहे असं म्हणून आपण क्लेम करत असू, आपल्याला ती मिळकत वारसा हक्काने प्राप्त होणार आहे आणि त्याचं वाटप करून जे आहे ते दिलेलं नाही किंवा झालेली आहे वारसा हक्काने प्राप्त, त्याचं एकत्रात समायिकात उतार आहे आणि त्याचं वाटप करून दिलं जात नाही, अशा प्रकारचा आपण वाटपाचा दावा दाखल करू, तर त्यासाठी ती मिळकत मूळ कोणाची होती. उदाहरणार्थ आजोबाची असेल, आजोबाच्या नावाने, तर आजोबा जे आहेत ते आजोबाच्या नावाचे उतारे आपल्याला त्या ठिकाणी दाखल करावे लागतात आणि ती वंशावळीमध्ये लिहावं लागतं की हे आजोबा आहेत, आजोबांना एवढी एवढी मुलं होती, एवढ्या एवढ्या मुली होत्या, त्यांचे एवढे एवढे हिस्से होते आणि त्यांच्यापैकी या मुलाचा मी मुलगा किंवा मुलगी आहे आणि त्यामुळं मला या मिळकतीमध्ये एवढे एवढे हिस्से प्राप्त होतात आणि ते मला विभक्त करून मिळावे, ते मला वेगळे करून मिळावे. आपण जर वंशावळ नाही लिहिली किंवा आपण ती मिळकत मूळ वडिलार्जित होती याबद्दलचे जर का आपण जुने उतारे नाही दाखल केले तर ती मिळकत वडिलार्जित होती हे सिद्ध होणार नाही. एवढंच नाही तर नातेसंदर्भाबद्दल जे आहे ते आपण दाव्यामध्ये जर लिहिलं नाही तर आपल्याला त्याबद्दलचा पुरावा देता येणार नाही. आणि जे नातेसंबंध आहेत मेहरबान कोर्टासमोर येणं गरजेचं आहे की आपण कसे को शेअरर आहात, कसे को पार्टनर आहात. का तर माझ्या आजोबांचीही वडिलार्जित मिळकत आहे, आजोबाच्या नावचा हा उतारा, आजोबांनी कोणताही दस्त न करता ते मयत झाले, त्यामुळे वारसा हक्काने माझे वडील आणि माझे चुलते आणि त्यांच्या बहिणी यांना एवढे एवढे वारस झाले त्या मिळकतीचे आणि त्यानंतर जे आहे ते त्याच्यामध्ये एवढे एवढे हिस्से आहेत, त्यापैकी माझा एवढा हिस्सा आहे, हे स्पष्टीकरण देण्यासाठी, या गोष्टी मेहरबान कोर्टामध्ये सुस्पष्टपणे मांडण्यासाठी वाटपाच्या दाव्यामध्ये विशेषतः वंशावळ देणे हे खूप महत्त्वाचे असते. आणि जर का वंशावळ जर दिली आपण तर जो त्या मिळकतीचा जो पहिल्यापासूनचा प्रवास आहे, म्हणजे मूळ कोणाची होती, त्यानंतर त्याचे किती हिस्से झाले, किती वारस आहेत, हे सर्व समजायला सुद्धा सोपं जातं, मांडायला सुद्धा मेहरबान कोर्टासमोर सोपं जातं. त्यामुळे आपण आपल्या वंशावळीची जी माहिती आहे ती करेक्ट द्या. वंशावळ म्हणजे काही अगदी पन्नास वर्षापूर्वीची, शंभर वर्षापूर्वीची वंशावळ देण्याची आवश्यकता नाही. आपलं जर म्हणणं असेल की ती मिळकत वडिलार्जित आहे आणि त्याचं वाटप झालेलं नाही, तर ती मिळकत वडिलार्जित होती ह्याच्यासाठी आपले आजोबा असतील तर त्या आजोबाच्या नाव नाव ज्या साली त्या उतार्याला होतं तर तेव्हापासूनचे सुद्धा उतारे जे आहेत ते आपण न्यायालयामध्ये दाखल करू शकतात, सध्या सामायिक असलेल्या उतार्यापर्यंतचे, चालू उतार्यापर्यंतचे. त्यामुळे त्याच्यामध्ये सुटसुटीतपणा येईल आणि दाव्याची मांडणी करताना सुद्धा या सर्व गोष्टी सोयीस्कर होतील. महत्त्वाची आणखी एक गोष्ट आहे, जेव्हा आपण वंशावळ सांगू दावा दाखल करताना, विशेषतः वाटपाचे दावे दाखल करताना, तर बऱ्याच वेळा बरेच जण हे फक्त कुटुंबातील पुरुष व्यक्तींचीच नावे सांगतात. म्हणजे कुटुंबामध्ये आई असेल तर त्यांचं नाव सांगितलं जात नाही, तर बहिणी असतील तर त्यांचं नाव सांगितलं जात नाही. एखादा भाऊ आहे आणि तो भाऊ जो आहे तो वडिलांच्या अगोदर मयत झाला, म्हणजे एखादा मुलगा वडिलांच्या अगोदर, वडील हयात आहेत आणि मुलगा मयत झाला आणि त्या मुलाला पत्नी आहे, मुलं मुली आहेत, तर त्यांची नावं जी आहेत ते वंशावळीमध्ये सांगितली जात नाहीत आणि त्यांना वेगळं करून, त्यांना ड्रॉप करून किंवा त्यांना बाजूला ठेवून अशा प्रकारचे वाटपाचे दावे दाखल केले जातात. परंतु जर का अशा प्रकारचे कायदेशीर वारसांना वगळून जर का वाटपाचे दावे दाखल केले गेले, त्या कायदेशीर वारसांच्या परस्पर जर का एखादा निकाल जरी मिळवलेला असेल तर तो निकाल हा त्या दाव्यामध्ये पक्षकार नसलेल्या वारसांवर बंधनकारक होऊ शकत नाही. त्यामुळं वाटपाच्या दाव्यामध्ये सर्व वारस जे असतात किंवा सर्व सहहिस्सेदार असतात त्यांना प्रांजळपणे स्पष्टपणे समाविष्ट करा प्रतिवादी म्हणून आणि त्यांचा उल्लेख वंशावळीमध्ये सुद्धा करा. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल आणि आवडली सुद्धा असेल. जर आपल्याला ही माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर एक हाईप नावाचं कलरचं रेनबोचं बटन आपल्याला दिसेल, स्टारचं त्याचं चांदणीचं चित्र असेल, तर हाईप नावाच्या या बटनाला सुद्धा क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या कोर्ट कचेरीच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवरील प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा, म्हणजे ही माहिती इतरांनाही मिळेल. धन्यवाद.